Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
लोकनेते माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल सर्वांच्याच मनात आदर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मत.
ज्यांनी या लातूरला एक वेगळी ओळख दिली ते माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख असतील. खऱ्या अर्थानं विलासरावजी देशमुख एक असं नाव आहे की जे पक्षाच्या पलीकडे ज्या नेत्यांचा आपण या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा आहे म्हणून ज्यांचा आपण आदर करतो, त्यातलं एक प्रमुख नाव हे विलासराव देशमुखांचं आहे, हे सांगताना मला या ठिकाणी कुठलाही संकोच नाही. आणि म्हणून 2 दिवसापूर्वी या ठिकाणी काही गोंधळ तयार झाला, काही कन्फ्युजन झालं. आमचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, ते बोलत असताना त्यांना त्या ठिकाणी हे सांगायचं होतं की राजकीय दृष्ट्या आपल्याला नवीन रेकॉर्ड तयार करायचा आहे, पण कदाचित त्यांचे शब्द हे चुकीच्या पद्धतीने गेले असतील, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. पण मी जाहीरपणे सांगतो, काँग्रेस पक्षाची आमची लढाई असली तरी विलासराव देशमुखांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. या महाराष्ट्रातलं एक महत्वाचं नेतृत्व ते आहे.
भाजप प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी केली दिलगिरी व्यक्त.
त्यांचे चिरंजीव माझे अत्यंत चांगले मित्र आहेत. त्यांच्या जर त्यामधल्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच त्यांची दिलगिरी व्यक्त करेन.
जगलेल्या माणसाची नाव कोरली असतात.
मी आता एकच म्हटलं, मी एकच गोष्ट पुन्हा पुन्हा मी तेच सांगेन, तुम्ही ते पूर्ण म्हटल्यानंतर पॉलिटिकली या सगळ्या गोष्टीकडे पाहू नका. माझी पुन्हा तेच विनंती आहे, त्यांच्या चिरंजीवांना तेच सांगण्याचा मी प्रयत्न करेन. जर त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करेन.
कोण काय सांगतो, कोण काय दिशाभूल करतोय, बुद्धिभेद करतोय, ते विरोधकांचं काम आहे. ते त्यांनी केलंच पाहिजे, कारण विकासाचा त्यांचा कधी संबंध आलाच नाही. कधी तुमच्या अडीअडचणीमध्ये तुमच्या गावाला ते कधी फिरकले नाहीत. निवडणुका लागल्याबरोबर जसं जत्रेमध्ये सगळेच येतात, कोणी देवाला येतं, कोणी बाकीच्या कामाला येतं. जत्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, तशी निवडणूक म्हणजे सुद्धा एक छोटी मोठी जत्राच आहे.
काँग्रेसचे लोकनेते माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये लातूर येथे केलेल्या वक्तव्याविरोधात महाराष्ट्रात सर्वत्र संतापाची लाट उसळली असून ठिकठिकाणी काँग्रेस पक्षाकडून निषेध नोंदवण्यात येत असल्याने लोकनेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्याबद्दल सर्वांच्याच मनात आदर असल्याचं वक्तव्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाज माध्यमांसमोर केले. याबरोबरच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा समाज माध्यमांसमोर दिलगिरी व्यक्त केली आहे. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.